कितीही जपले कुणाच्या मनातील भाव, तरी वेळ आल्यावर माणसं मात्र खेळून जातात आपापला डाव. अशी काही माणसं असतात ज्यांच्यापासून नेहमी सावध राहा. आजकाल माणसं ओळखणं म्हणजे फार कठीण काम झालंय. कितीही कुणाचं मन आपण जपलं, कितीही प्रेम दिलं, विश्वास, आपुलकी दाखवली, तरी वेळ आली की काही माणसं आपलीच खेळी करतात. असे लोक आधी आपलं मन जिंकतात, मग आपल्याकडून सगळं काही काढून घेतात. अगदी एखाद्याला भिकेला लावण्याच्या गोष्टी देखील तुम्ही ऐकल्या असतील आणि शेवटी तू कोण मी कोण असं करून निघूनही जातात. या अशा लोकांवर आपला विश्वास जडतो, पण त्याच विश्वासाचा ते गैरफायदा घेतात. काही जण तर वागणं इतकं हळवं असल्यासारखं दाखवतात की ते फसवतील असं स्वप्नातही वाटत नाही. पण आयुष्य अनुभव आपल्याला शिकवतात की ज्यांच्यावर आपण जास्त विश्वास ठेवतो ना, त्यांच्याकडूनच मोठा धक्का बसतो. म्हणूनच अशा लोकांना आधीच ओळखणं आणि त्यांच्यापासून सावध राहणं फार गरजेचं आहे. कारण आजकाल चेहऱ्यावर प्रेम पण मनात वेगळाच खेळ सुरू असतो. गोड बोलणं म्हणजे मन साफ असणं असं नाही. आज आपण अशाच काही 10 प्रकारच्या लोकांविषयी बोलणार आहोत, जे हसून खेळून आपल्याशी वागतात पण मनात वेगळेच खेळ ओळखतात. आपल्याकडून सगळं मिळवलं, आपल्याला खड्ड्यात ढकललं, आपली पूर्ण वाट लावली की मगच त्यांच्या जीवाला शांती मिळते. नंतर आपल्याला त्यांचा खरा चेहरा समजतो, पण तोपर्यंत पाठीत खंजीर खुपसून झालेला असतो. अशा लोकांपासून सावध राहायला पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे गोड बोलून पाठीत खंजीर खुपसणारे ओळखता आले पाहिजे. ही लोक म्हणजे सगळ्यात भयानक प्रकार, कारण हे समोरून इतक्या प्रेमाने बोलतात की पहिल्यांदा यांना भेटल्यावर आपल्याला वाटतं, वा हे किती चांगले आहेत, अगदी आपल्यातलेच. ते तुमचं हसून स्वागत करतील, तुमच्या छान गप्पा मारतील, तुमचं कौतुकही करतील, तुमच्या लहान सहान गोष्टींना मोठेपणा देतील आणि अशा बोलण्याने तुमचं मन पटकन जिंकूनही घेतील. आपल्याला हे असं वाटू लागतं, अरे हे खरंच विश्वासू आहेत. पण खरी गोष्ट, खरी वेळ आली की समजतं, हीच लोक तुमच्या मागे तुमच्या नावाने लोकांमध्ये चुकीच्या गोष्टी पसरवतात. तुम्ही विश्वास ठेवून सांगितलेल्या गोष्टी ते इतरांना मीठ मसाला लावून सांगतात. काही वेळा तर समोर तुमच्यासोबत उभे राहून मागे तुमच्याच विरोधातील लोकांसोबत यांनी हात मिळवलेला असतो. असले लोक म्हणजे हसऱ्या चेहऱ्यात लपवलेले खंजीर. तुम्ही मन लावून मिठी मारता आणि तेच मागून जोरदार घाव घालतात. अशा लोकांना शब्दांवरून नव्हे तर वागण्यावरून ओळखा. अशा लोकांच्या मनात कायम दुसऱ्याचं यश हे पाहून जळजळ होत असते. तुम्ही काहीतरी चांगलं केलं, कौतुक केलं, पुढे गेलात की यांचा चेहरा ताबडतोब उतरतो. वरून हसतील, वा किती छान, पण आतून मात्र त्यांना खूप त्रास होतो. त्यांच्या मनात सतत तुलना, हेवा, राग उसळत असतो. आपली छबी बिघडवण्यासाठी ते कुठेही कधीही काहीही बोलतात. अशांकडे लक्ष न देता, यांना आपल्या जवळ येऊ न देता सर्वांच्या मार्गावर, स्वतःच्या मार्गावर चालत राहणं हाच योग्य मार्ग आहे. दुसरं म्हणजे जळक्या वृत्तीचे लोक. जळकी माणसं म्हणजे अंगणातल्या चुलीतील गुपचूप पेटणारे कोळसे. कुणाचं थोडंसं जरी चांगलं झालं, हे लोक आतून जळायला लागतात. तुम्ही काही मिळवलं, लोकांनी कौतुक केलं, ही लोक बाहेरून हसतात, आनंद झाल्यासारखं दाखवतात, पण त्यांच्या मनात मात्र असंतोषाचं वादळ उठलेलं असतं. त्यांना दुसऱ्याचं यश, प्रगती, आनंद अजिबात पाहवत नाही. दुसऱ्यांकडे जाऊन म्हणतात, एवढं काय मोठं केलंय, माझ्याकडे असतं तर मी अजून चांगलं केलं असतं. किंवा म्हणतात, यांची लायकी आहे का एवढं जिंकायची, याने नक्कीच काहीतरी झोल केलं असेल. हळूहळू हे लोक आपलं नाव बदनामही करू लागतात, टोमणे मारतात आणि तुमचं मन खट्टू करतात. अशी लोक तुमच्या आजूबाजूचं वातावरण खराब करतात. त्यांच्याजवळ राहिलात तर ते सतत नकारात्मक पसरवतात. त्यांच्याशी गप्पा मारल्या की आपलं मन कडू होतं, आनंद निघून जातो, मनात त्रास निर्माण होतो. म्हणून अशा लोकांवर अंधविश्वास ठेवणं म्हणजे मोठा धोकादायक. शब्द, वर्तन, रूप दिसतं. अति तापट, कंट्रोलच्या बाहेर राग असणारे लोक. हे लोक पेटलेल्या बारुदाचा डबा कधी कशावरून स्फोट होईल सांगताच येत नाही. लहानशा गोष्टीवरून ते लालेलाल होतात. आवाज चढवणं, अपमानास्पद बोलणं, बोट दाखवून बोलणं, ओरडणं हे सगळं यांच्यामध्ये त्यांच्यासाठी रोजचं असतं. अशा लोकांशी बोलताना कायम भीती वाटत राहते, कारण त्यांचं मूड कोणत्या क्षणी बदलेल हे कोणालाच माहीत नसतं. एका क्षणात सगळं सुरळीत आणि दुसऱ्या क्षणात सगळं धुरळा उडतो. ते स्वतःला संयमात ठेवूच शकत नाही, त्यामुळे दुसऱ्यांचं मन दुखावलं जातं. तापट माणूस म्हणतो म्हणजे तवा, थोडीशी हवा मिळताच धूर निघतो. अशा लोकांपासून भावनिक अंतर ठेवणं गरजेचं, नाहीतर त्यांच्या आंगडा तोंडात तुमचं मन भाजून निघतं. त्यांच्या वागण्यामुळे आपल्याला प्रचंड मानसिक थकवा येतो. म्हणून शक्यतो या लोकांपासून थोडं अंतर ठेवलेलं बरं. रागावर नियंत्रण नसलेलं माणूस कोणत्याही नात्याला तडा देऊ शकतो. पुढचं म्हणजे स्वार्थी लोक. त्यांची कामं झाली की हे गायब होतात. हे लोक तुम्हाला तेव्हाच दिसतात जेव्हा त्यांना तुमच्याकडून काही हवं असतं. सुरुवातीला इतके गोड वागतात, इतक्या आत्मीयतेने बोलतात की वाटतं हाच माझा खरा मित्र. पण खरी ओळख तेव्हा होते जेव्हा त्यांचं काम झाल्यावर ते पूर्णपणे गायब होतात. फोनला उत्तर नाही, भेटायला वेळ नाही आणि तुम्ही विचारलं तरी कारणांचं गाठोडं तयार. अशा लोकांसाठी नातं म्हणजे उपयोगाचं साधन. त्यांना भावना, साथ, नातं काहीही नको असतं, महत्वाचं नसतं. ते फक्त माझं काम होईल का एवढंच पाहतात. गरज सरो आणि वैद्य मरो अशी स्वभावाची ही स्वार्थी लोक उजेडात सोबत असतात, पण अंधारात मात्र आपल्याला एकटं सोडून निघून जातात.
यांना माया लावली की शेवटी मनाला प्रचंड त्रास होतो. पुढचं म्हणजे नेहमी दुसऱ्याची टांग ओढणारे. या लोकांना कोणाचंही चांगलं पाहत नाही. कोणी पुढे गेलं, काहीतरी साध्य केलं की हे लोक लगेच त्यात दोष शोधायला लागतात. माझ्यामुळे हा पुढे गेला, मी नसतो तर याने काहीच केलं नसतं, खरं कौशल्य याच्यात नाहीच, याला कोणीतरी मदतच केली म्हणून जमलं, असे टोमणे हे त्यांचं रोजचं काम. ते स्वतः काही करत नाही पण दुसऱ्यांचं मन दुखवतात, यशस्वी होतात. पण ही लोक विहिरीतली खेकड्यांची टोळी, एक वर गेला की बाकी त्याला ओढून खाली घालतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिलात तर ते तुमच्यातली ऊर्जा शोषून घेतात, आत्मविश्वास कमी करतात आणि तुम्हाला कधीच प्रगती करू देत नाही. त्यांचं बोलणं ऐकलं की आपल्याला शंका यायला लागते, मी खरंच योग्य आहे का? म्हणूनच अशांपासून अंतर ठेवणं हाच उत्तम मार्ग. ढोंगी लोक बाहेरून साधे पण आतून मात्र कपटी. ही लोक समोरून अगदी निरागस, साधे भोळे दिसतात. चेहऱ्यावरून माशीही न उडणे ही म्हण यांना बरोबर लागू होते. मी काही करत नाही रे, मी तर सगळ्यांवर प्रेम करतो असं म्हणून मी कसा साधा आहे दाखवतो, पण आतून मात्र जबरदस्त खेळ चालू असतो. ते दुसऱ्यांच्या आयुष्यात गुपचूप डाव टाकतात आणि स्वतःला निरपराध दाखवतात. ते लोक परिस्थितीनुसार रंग बदलतात. कोणत्या गटात काय बोलायचं, कोणाशी काय वागायचं हे सगळं त्यांनी मनात ओळखलेलं असतं. ढोंगी माणूस म्हणजे सरडा, झाड बदललं की रंगही बदलतो. अशा लोकांना ओळखायला वेळ लागतो, पण एकदा समजलं ना की मग अंतर ठेवणंही योग्य, कारण त्यांचं नाटक ओळखलं नाही तर तुम्हीच त्यात फसता. पुढचं म्हणजे नेहमी स्वतःलाच बरोबर समजणारी लोक, अहंकारी लोक. हे लोक दुसऱ्यांचं मन नेहमी माझंच खरं बरोबर या वृत्तीत वागतात. समोरच्याचं मत, भावना, अनुभव याला ते काहीच किंमत देत नाही. तुम्ही काही सांगितलं की ते लगेच विरोध करतात, टोमणे मारतात. त्यांचं बोलणं म्हणजे कुणाचंही मत न स्वीकारणं आणि कुणाचं ऐकावं लागलंच म्हणजे ते स्वतःचा पराभव समजतात. अहंकारी माणूस म्हणजे स्वतःच्या टोपीचा राजा, बाकी सगळे त्यांच्या नजरेत बिनकामाचे गुलाम. अशा लोकांशी बोलणं खूप कठीण होतं, म्हणजे भिंतीशी वाद घालण्यासारखं. ही लोक चांगलं वातावरण देखील बिघडवतात, तेच काम करतात ते. नेहमी टोमणे मारणारे, अपमान करणारे लोक. ही लोक समोरून हसतात, बोलतात, पण त्यांच्या प्रत्येक वाक्यात एक टोचणारा काटा लपलेला असतो. ते विनोदाच्या नावाखाली टोमणे मारतात, बोलण्यातून अपमान करतात. तुम्ही काही साध्य केलं तर ते म्हणतील, वा, पण अजून चांगलं करता आलं असतं, हे तर काय सगळ्यांनाच जमतं, तसं खूप काही मोठं केलं नाही, असं म्हणून ते तुमचं श्रेय कमी करण्याचा प्रयत्न करतात.
टोमणे मारणारे लोक म्हणजे काटेरी कुंपण. वरून सुंदर दिसतं पण जवळ गेलं की टोचल्याशिवाय राहत नाही. अशा लोकांना वेळेत उत्तर दिलं नाही तर ते हळूहळू तुमचं मन दुखवतात आणि तुम्हीच गप्प राहून स्वतःचं नुकसान करतात. म्हणून वेळीच बोलायला शिका. पुढचं म्हणजे नेहमी दुसऱ्याचं श्रेय लाटणारी लोक. तुम्ही मेहनत करता, विचार करता, वेळ घालवता, कामही करता, बऱ्याच वेळेला चुकाही होतात आणि शेवटी ही लोक पुढे येऊन तुमच्या यशाचं सगळं श्रेय घेतात. यासाठी ते मागचा पुढचा कोणताही विचार न करत किंवा विचारही करत नाही. कोणत्याही चांगल्या गोष्टीत स्वतःचं नाव जोडणं, दुसऱ्याला बाजूला ठेवणं ही त्यांची सवय असते. हे म्हणजे झाड तू लाव, पाणी तू घाल, तू टाक आणि फळ मात्र मी तोडून नेतो. ही लोक इतरांवर स्वतःचा दरारा निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. अशा लोकांपासून सावध राहणं म्हणजेच स्वतःच्या श्रमाचं रक्षण करणं. दहावा मुद्दा म्हणजे भांडखोर लोक. ही लोक जिथे जातील तिथे वादविवाद, भांडण, कुरबुरी घेऊनच जातात. यांना छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठा तमाशा करण्याची सवय असते. शांतीपूर्ण वातावरणातही ते काहीतरी चुकाच काढतात. त्यांच्या बोलण्यात संयम नसतो, चेहऱ्यावर शांतता नसते. त्यांच्याशी सतत संपर्कात राहिलात तर तुमचं मनही चिडचिड, अस्वस्थ बनतं. ही लोक म्हणजे पेटलेली मशाल, जिथे ठेवली तिथे काहीतरी जळतच. भांडखोर माणूस घरात असेल तर सुख हे दाराबाहेर उभं राहतं. घरातल्यांची मानसिक शांती हरवते. म्हणून अशांपासून अंतर ठेवलं तर आयुष्य हे निवांत जगता येतं. मित्रांनो, आपली माणसं ओळखणं हे आयुष्यातलं सगळ्यात मोठं शहाणपण आहे. सगळीच लोक काही वाईट नसतात, पण तरीही सगळ्यांवर आंधळा विश्वास ठेवणं हे धोक्याचंच ठरतं. काही लोक तुमचं मन जिंकतात आणि शेवटी तेच तोडतात. त्यामुळे कोणावर किती विश्वास ठेवायचा हे आपल्याला देखील नीट समजून घेतलं पाहिजे. थोडं निरीक्षण करून सुरक्षित राहून आपण त्यांच्यापासून स्वतःला वाचू शकतो. लोकांना बदलणं तुमच्या हातात नाही, पण कोणाला किती जवळ घ्यायचं हे मात्र नक्कीच आपल्या हातात असतं. यामुळे अशा काही 10 गोष्टीच्या किंवा 10 प्रकारची लोक जर तुमच्या जीवनामध्ये असतील तर अशा लोकांपासून वेळीच सावध राहा. मनात जागा देताना दोनदा विचार करा आणि स्वतःच्या सुखाचा, शांततेचा आणि आत्मसन्मानाचा विचार करा. मित्रांनो, आपण दररोज अशा सकारात्मक विचारांना घेऊन तुमच्यासोबत नेहमी जोडले जाते. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जीवन असेच आनंदाने आणि समृद्धीने भरून जावं अशी माझी ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच नवीन सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.